गिरीश महाजन यांच्याच पत्नी साधना साधनाताई महाजन या पण बिनविरोध आल्या वाटतं.
ताई माझ्या आलं आहे.
काय नेमकी परिस्थिती एकंदरीत?
त्यांच्या कामाची पूर्तता त्यांना मिळाली आहे.
महाराष्ट्राचं एक मोठं नेतृत्व आहे गिरीश भाऊ महाजन, त्यानंतर बाळासाहेब थोरात जे आहे त्यांचे भाचे सत्यजित तांबे यांच्या पत्नी, म्हणजे असे भरपूर काही जे मोठमोठे घराणे नगराध्यक्षपदामध्ये पण त्यांनी त्यांचे घरातले उमेदवार दिले. भुसावळचे आमदार आहे त्यांच्या पण घरातलं शीट दिलं आहे. बुलढाण्यामध्ये आपण बघतोय की बुलढाण्यामध्ये संजय गायकवाड यांच्याच घरातलं शीट दिलं आहे. त्यानंतर चाळीसगावमध्ये मंगेश चव्हाण यांच्या पत्नी उमेदवारी करताय, राजू देशमुख त्यांच्या पत्नी म्हणजे शंभूराजे देसाई यांच्या बहीण. काय वाटतंय, भारत देश स्वतंत्र होण्यासाठी क्रांतिकारकांनी आपलं बलिदान दिलं, राजेशाही गेली, इंग्रज गेले, एवढा मोठा लढा उभारल्यानंतर आपलं रक्त सांडल्यानंतर आपल्याला अधिकार भेटला. अगदी गरीब माणूससुद्धा राजकारणात आपली म्हणजे उभा राहू शकतो. परंतु काय देश कुठे चाललाय, कार्यकर्ते काय करताय, सगळे फक्त कुठं पण जा फक्त घराणेशाही दिसते असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, तसं काहीच नाही वाटत आहे.
नाही, जामनेरच्या बाबतीत तसं नाही आहे, पण आधार काही असेल ते आम्हाला माहीत नाही. पण जामनेर हे अं, कामाची पावती देत आहे लोक, पण त्यांच्या विरोधात कोणी लढायची तयार नाही आहे, काही हिंमत नाही बुवा की विरोधकच नाही आहे, त्याच्यामुळे ते बाकीचं सांगता येत नाही, घराशी येऊ शकतं.
विरोधकच नाही इथं. विरोधक नाही म्हणजे तेच काम आहे.
विरोधक नाही इथं डायरेक्ट.
अच्छा,
पक्ष
जसं आपण म्हणतोय ना की घराणेशाही,
लांब थोडं मागे प्लीज.
त्यात कुठंतरी विकासाचा मुद्दा असतो. एखाद्या ठिकाणी जर कधी कोणत्या गावाचा विकास करायचा असला, कोणत्याही ठिकाणी जर कधी विकास करायचा असला तर त्यासाठी विकास करण्यासाठी नेतृत्व पण तसं असतं, लागावं लागतं. जसं तुम्ही म्हणता किंवा जसं आमदार आणि आमदारांच्या पत्नीचं नगराध्यक्ष
नाही म्हणजे नुसतं इथलं नाही म्हणत मी, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर फलटणमध्ये पण तीच परिस्थिती आहे नाही का?
कुठेतरी चुकीचं
नाही,
हां,
पण आहे, हे कुठेतरी चुकीचं पण आहे, पण अं, तरुण लोकांना संधी दिली पाहिजे. पण अं, जामनेरच्या बाबतीत तसं नाही, प- कामाची पावती ते तर भेटणारच आहे.
इथं विरोधकच नाही ना, विरोधकच नाही इथं.
कुठंतरी भ्रष्टाचार पण थांबला पाहिजे ना, जेणेकरून तुम्ही म्हणाल की कोणाचे हाते आणायचं आणि सत्ता द्यायची तर त्यांनी त्यांचे घरं भ- भरण्याचे पण काम होतं. पण जामनेरमध्ये तसा विषय नाही. जामनेरचं तुम्ही कान्याकोपऱ्यात जा, कुठेही जा, तुम्हाला जामनेरमध्ये जिथं जाल तिथं विकासच दिसणार आहे.
विकास निश्चितच आहे, थोडंसं मागे, विकास निश्चितच आहे. आणि दादा आपल्याला नेमकं काय वाटतं, महाराष्ट्र जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये अगदी प्रत्येक तालुक्यात बघतोय घर आणि घराच्या नातेवाईका भोवतीच राजकारण फिरतंय. पक्ष कोणता असो, काँग्रेस असू, बी बी जे पी असेल, साधारण जे आम इन्सान आहे तो राजकारणात कुठं दिसत नाही. नेमकं याला काय कारण, जनता पण याला कारणीभूत आहे का?
बरोबर, जनता बी कारणीभूत आहे ना, कारण की जे जे तरुण लोक आहेत, तरुण वर्ग हा पुढे यायला तयारच नाही आहे, त्यामुळे काही ठिकाणी नाईलाज असतो, दाखवत नाही.
कुणी हिंमत दाखवत नाही.
कॅपेबल उमेदवारच भेटत नाही, जेणेकरून जे काम करतात ना त्या लोकांनी पुढं आलं पाहिजे, पण पुढं यायलाच कोणी.